नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानासाठी विविध घोषवाक्ये पाहूया. शिकू अक्षर होऊ साक्षर. शिकू अक्षर होऊ साक्षर. माझी शाळा सुंदर शाळा. माझी शाळा सुंदर शाळा. ध्यास हवा शिक्षणाचा, विकास होईल आपल्या गावाचा. ध्यास हवा शिक्षणाचा, विकास होईल आपल्या गावाचा. जो राहे निरक्षर तो फसे निरंतर. जो राहे निरक्षर तो फसे निरंतर. एक दोन तीन चार मराठी शाळेची मुले हुशार. एक दोन तीन चार मराठी शाळेची मुले हुशार. वाचाल तर वाचाल, वाचाल तर वाचाल, शिकाल तर टिकाल. वाचाल तर वाचाल, शिकाल तर टिकाल. उद्याच्या चांगल्या आयुष्यासाठी आजच योग्य शिक्षण घ्या. उद्याच्या चांगल्या आयुष्यासाठी आजच योग्य शिक्षण घ्या. शिक्षित कुटुंब सुखी कुटुंब. शिक्षित कुटुंब सुखी कुटुंब. मुलगा मुलगी एक समान, द्यावे त्यांना शिक्षण छान. मुलगा मुलगी एक समान, द्यावे त्यांना शिक्षण छान. आधी विद्यादान मग कन्यादान. आधी विद्यादान मग कन्यादान. आणि शेवटचा घोषवाक्य आहे, ग्रंथ हेच गुरु, वाचनासाठी हात धरू. ग्रंथ हेच गुरु, वाचनासाठी हात धरू. मित्रांनो, घोषवाक्य कशी वाटली ते आम्हाला कॉमेंट्सद्वारा नक्की कळवा. धन्यवाद.